नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता कला ही सायलीच्या घरी आलेली असते. सायली शेजारी बसत आता कला लाजतच म्हणते की सायली, मला वाटतंय की म- मी प्रेमात वगैरे पडले की काय काय माहिती. तेव्हा आता सायली म्हणते की म्हणजे? तर आता कला म्हणते की मला आता त्याचा स्पर्श हवा हवासा वाटायला लागलाय. सायली म्हणते की काय बोलतेस तू, म्हणजे तू तर प्रेमात पडलीस. तेव्हा आता कला म्हणते की बरं ते जाऊ दे सायली, पुढचे काही दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत बरं का, आणि त्याची सुरुवात ना मी तुझ्या हातावर काढलेल्या मेहंदीपासून होणार आहे बरं का सायली. ते ऐकून सायली खुश होते. कुसुम म्हणते की चला तर मग पटकन मेहंदी काढायला सुरुवात करू आणि खाली चटई अंथरून आता सायली ही कलाच्या हातून मेहंदी काढण्यासाठी खाली बसते आणि प्रेमाने कला आता सायलीच्या हातावर मेहंदी काढू लागते. इकडे सुद्धा आता तन्वी ही मेहंदी काढायला आतुर झालेली असते आणि तन्वी आता तन्वी खूप नटलेली असते. अद्वैत सुद्धा तिथे आलेला असतो. ते सगळं बघून हसतच कल्पना म्हणते की चला चला आता मेहंदी काढायला घ्या. मेहंदीवाली सुद्धा तिथे आलेली असते. तन्वी आता रागाने मेहंदीवालीला म्हणते की अगं बघत काय उभी राहिली, चल मेहंदीचे कोन काढायला घे आणि कोन भर. तेवढ्यात आता अद्वैत ते सगळं बघतो आणि मेहंदीवाली वाकडं तोंड करून आतमध्ये निघून जाते. आणि आता इकडे कल्पना ही अद्वैतकडे बघते आणि म्हणते की अरे जा जा, अर्जुनचं आवरलं की नाही ते बघ, तोपर्यंत मी तुमच्या चहा पाण्याचं बघते. आलेच असे म्हणत कल्पना तेथून निघून जाते. अद्वैत म्हणतो की मला एक कॉल करायचा आहे आणि आता कॉल करायला अद्वैत बाजूला येतो आणि तेवढ्यात इकडे अद्वैत झाडाच्या बाजूला येत त्या मेहंदीवाल्यासमोर येत म्हणतो की ए ऐक, मी सांगितल्याशिवाय कामाला सुरुवात करायची नाही बरं का. तर ती मेहंदीवाली म्हणते ठीक आहे. पटकन झाडाच्या बाजूला आता अद्वैत आलेला असतो. इकडे आता सायली आणि कुसुम कलाच्या हातून मेहंदी काढून घेत असतात. तेवढ्यात कुसुम म्हणते की कला, तुझ्या हातात खरंच कला आहे, पण चांदेकर कुठे? तेव्हा आता कला म्हणते की चांदेकरनं त्याला एका महत्त्वाच्या कामासाठी पाठवलंय. आणि आता इकडे कला म्हणते की फक्त तिथे जाऊन त्याने काही गोंधळ घातला नाही म्हणजे बरं होईल आणि थांब मी त्याला कॉलच करते असे म्हणत कला आता तिचा मोबाईल घेऊन चांदेकरला म्हणजे अद्वैतला फोन लावू लागते. पण त्या अगोदर अद्वैतचा कलाला फोन आलेला असतो. फोन उचलताच आता कला म्हणते बोल ना. तर अद्वैत म्हणतो की तुला काय सांगितलं होतं, तिथे पोचल्यानंतर अगोदर फोन करायचा ना, केलास का तू फोन? तेवढ्यात आता कला म्हणते की फक्त हो किंवा नाहीमध्ये उत्तर दिलं असतं तरी चाललं असतं चांदेकर. त्यानंतर आता कला म्हणते की बरं मी तुला जी पिशवी दिली होती ना ती तुझ्याचकडे आहे ना. तेव्हा आता अद्वैत पटकन त्या मेहंदीवालीकडून ती पिशवी आपल्या हातात घेतो. कला म्हणते की आता ऐक, त्या पिशवीतील मी जी पिशवी दिली ना ती पिशवीतील आता जे काही आहे ते त्या मेहंदीमध्ये भर. तेव्हा आता अद्वैत म्हणतो मी, तर कला म्हणते मग काय मी येणार आहे का भरायला?
तर आता कला म्हणते की अरे मी तुला जी पिशवी दिली ना त्या पिशवीमध्ये मेहंदी नाहीच आहे तर शेण आहे. ते ऐकताच पटकन आता अद्वैत ती पिशवी खाली टाकतो आणि म्हणतो शेण. तर तेवढ्यात ती मेहंदीवाली मुलगी आता ते सगळं ऐकू लागते. तर कला म्हणते की हळू बोल. तर आता रागातच अद्वैत म्हणतो की मी तुला काय सांगितलं होतं खरे, तुला हे असं का कुणी करायचं सांगितलं होतं? तर कला म्हणते की चांदेकर मी तुला जेवढं सांगते ना तेवढंच कर. अद्वैत म्हणतो कला तुम्हाला काय करायला सांगते कळतंय का तुला? कला म्हणते की अरे सायली आणि अर्जुनच्या प्रेमासाठी आपल्याला हे करावंच लागणार आणि ती मेहंदी ना त्या तन्वीच्या हातावर काढली ना त्यामध्ये ते मिक्स कर, मग बघ किती मजा येते. तर तेव्हा आता अद्वैत म्हणतो की दोन प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणण्यासाठी काय काय करावं लागतं काय माहिती. त्यानंतर आता अद्वैत म्हणतो ठेव फोन. तर कला फोन ठेवते. सायली आता प्रेमाने कलाकडे बघत हसू लागते. इकडे आता पाठीमागून अद्वैत त्या मेहंदीवालीला हाक मारतो आणि तिच्याकडून कोण घेतो. इकडे तिकडे बघत आता अद्वैत त्या पिशवीतील शेण त्या कोणामध्ये भरतो. अद्वैतला आता त्याची फार किळस येत असते आणि वाईट वाटत असतं आणि त्या शेणाचा वास घेत आता अद्वैत वाकडं तिकडं तोंड करतो आणि खूप असं वाकडं तिकडं तोंड करून अद्वैत आता अखेर ते मेहंदीच्या कोनामध्ये ते शेण भरून आता इकडे तिकडे बघू लागतो आणि आता त्या मेहंदीवालीने बरोबर त्या कोनामध्ये ते शेण भरून तो कोन आता तयार केलेला असतो. अद्वैत म्हणतो की आता मी जे सांगेल ना तसंच करायचं बरं का. आणि पटकन आता अद्वैत आता ते शेणाचे हात त्या झाडाला पुसतो. इकडे आता त्यानंतर पटकन अद्वैत आता अर्जुनच्या बेडरूममध्ये येतो. तर आता अर्जुन हा तन्वीसोबत लग्न करत असल्याचे बघून अर्जुनला वाईट वाटत असतं. अर्जुन म्हणतो की काही जरी झालं तरी आता मला सायलींना विसरून तन्वीशी लग्न करावं लागेल आणि अख्ख्या आयुष्याची तडजोड करून तन्वीसोबतच राहावं लागणार आहे. अद्वैत म्हणतो की अरे अर्जुन तू काय वेडा झाला असं आहे का? अरे आपल्या प्रेमासाठी आणि तू काय काय करायला निघालास, पण तुला माहिती आहे का मी सुद्धा तीच चूक करत होतो, पण तुझं हे आयुष्य तू असे धुळीला मिळवणार आहेस का? अर्जुन म्हणतो अद्वैत माझ्याकडे आता कोणताही उपाय नाही आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तू खरी वहिनींसोबत लग्न केलंय आणि तसंच मी सुद्धा मग पूर्णाजीसाठी तन्वीसोबत लग्न करतोय. त्यानंतर आता अद्वैत म्हणतो की खरे ही आबाची परफेक्ट सून आहे. अरे ती जरी मला काही बोलत असली ना तरी ती घरच्या सगळ्यांशी पटवून घेते आणि सगळ्यांशी एवढी प्रेमाने वागते ना, ए तिच्यात ती मला जरी बोलत असली ना एकदम जेन्युअन आहे, जेन्युअन, असे आता अद्वैत हा अर्जुनला सांगतो. आणि सायली वहिनीला सुद्धा मी जवळून बघितलं आहे, तेव्हा सायली वहिनीची जागा ही तन्वी कसं घेऊ शकते? अद्वैत तूच मला सांग. तर अर्जुन म्हणतो नाही, सायलीची जागा कोणीच घेऊ शकत नाही.
तेव्हा आता अद्वैत म्हणतो की मग तू कसं लग्न करू शकतोस, तूच मला सांग. तर अर्जुन विचारात पडतो. त्यानंतर आता विचार करून अर्जुन उठून उभा राहतो आणि म्हणतो की नाही, माझ्या मनातली मिसेस सायलींची जागा कोणीच घेऊ शकत नाही. अद्वैत आता लगेचच अर्जुनकडे बघू लागतो आणि ते ऐकताच आता अद्वैत हा उठून उभा राहत अर्जुनकडे येतो आणि अर्जुनचं सायलीवरचं ते प्रेम आता अद्वैत समोर आलेलं असतं. अद्वैत म्हणतो की असं जर असेल ना, ही तन्वी तुमच्या प्रेमाच्या आड कधीच येऊ शकत नाही अर्जुन. आणि अद्वैत म्हणतो की अजूनही मला असंच वाटतंय की अजून काय काय होईल आणि सायली वहिनीच तुझी बायको होईल, एवढं तू लक्षात घे अर्जुन. आणि पुन्हा आता अर्जुनला सायलीच्या प्रेमाची जाणीव करून देत सायलीच तुझी बायको होईल असा विश्वास आता अद्वैतने अर्जुनला करून दिलेला असतो. अद्वैत म्हणतो की मला खात्री आहे की सायली वहिनीच तुझी कायम बायको असेल. आणि पटकन आता अद्वैत आणि अर्जुन एकमेकांना मिठी मारतात. तर अर्जुनला आता अद्वैत ऑल the best देतो. आणि इकडे आता मेहंदीवाली तो अद्वैतने दिलेला कोन घेऊन आता प्रिया समोर येते. प्रिया आता खुश झालेली असते. तेव्हा आता प्रिया म्हणते की ये पटकन ठेव बरं ते कोन आणि पटकन माझ्या हातावर मेहंदी काढायला घे आणि माझ्या हातावर मेहंदी अशी काळसर यायला हवी बरं का, तेव्हा कळेल अर्जुनचं देखील माझ्यावर किती प्रेम आहे ते. हसतच अस्मिता म्हणते की हो हो. त्यानंतर आता प्रिया म्हणते की आणि मध्ये माझ्या हातावरती असं अर्जुन नाव लिही बरं का, बघत काय उभी राहिली, चल चल घे लवकर मेहंदी काढायला, असे आता प्रिया त्या मेहंदीवालीला बोलते. आणि आता ती मेहंदीवाली कलाच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी आता हातात हात घेते. तन्वी आता खूप खुश झालेली असते. पण त्याच वेळेस इकडे आता कलाने सायलीच्या हातावर मेहंदी काढलेली असते आणि ती मेहंदी बघून सायली खूप खुश होते आणि म्हणते की कला, तू माझ्या हातावर किती सुंदर मेहंदी काढलीस. हसतच कला म्हणते की आणि ही मेहंदी रंगणार सुद्धा खूप छान आहे बरं का, जेवढं नवऱ्याचं प्रेम तेवढ्याच मेहंदीचा रंग सुद्धा खूप छान रंगलेला असतो. हसतच कुसुम म्हणते कला, तू आता कोल्हापूरला जाशील ना तेव्हा अंबाबाईकडे प्रार्थना कर, सगळं माझ्या का सायलीसारखंच होऊ दे म्हणून. कला म्हणते की नक्कीच कुसुमताई, मी हे सगळं करील. कला म्हणते देवी आई नक्कीच आपल्या लेकरांच्या पाठीमागे उभी राहते आणि अर्जुन आणि सायलींचं एकमेकांवरती एवढं प्रेम आहे ना, नक्कीच सगळ्या दुःखांवरती ते मात करतील. आणि इकडे आता प्रिया ही तिच्या हातावर काढलेली मेहंदी सगळ्यांना दाखवू लागते. कल्पना पूर्णाजी म्हणते की फारच छान बरं का, आणि अर्जुनच्या हातावर नाव लिहिलं ना ते सुद्धा फार छान. रविराज, प्रताप, पूर्णाजी सगळेजण तिथे बसलेले असतात आणि तेवढ्यात आता प्रिया म्हणते की अस्मिता, तुला घाणेरडा वास येतो का ग? सगळे आता विचार करत इकडे तिकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता कल्पना त्या मेहंदीवालीला म्हणते की विद्या, आता मी पूर्णाजी, प्रतिमा त्या सगळ्यांच्या हातावर तू मेहंदी काढ बरं का. तर ती मेहंदीवाली म्हणते हो हो. आणि तेवढ्यात आता ते ऐकतात प्रतिमा आत्या म्हणते की पूर्णाजी, मी माझ्या हातावर मेहंदी नाही काढून घेतली तर चालेल का? तर आता सगळेजण प्रतिमा आत्याकडे बघू लागतात. तर पूर्णाजी म्हणते का गं प्रतिमा, काय झालं? प्रतिमा म्हणते की सगळ्या बायकांच्या हातावर मेहंदी असेल मग काम करण्यासाठी कुणाचे तरी हात मोकळे असावेत ना.
तेव्हा आता पूर्णाजी हसू लागते आणि म्हणते की अगं काम काय होतच राहील. पूर्णाजी म्हणते की तू हिची आई आहेस ना, मग तुझ्या हातावर नको का मेहंदी? आणि त्यानंतर आता रविराज म्हणतो की पण पूर्णाजी ज्याची त्याची हौस आणि खुशी असते. तेव्हा आता प्रतिमाला वाटतं ना तिने नाही काढली तरी चालेल मेहंदी, तर प्रतिमा खुश होते. अस्मिता हसतच म्हणते की मग बरं आहे प्रतिमा आत्या, तू तुझ्या हाताने नाश्ता करून तुझ्या हाताने आम्हाला बरोबर का? तर प्रतिमा हसतच होकार देते. आणि तेवढ्यात आता प्रताप वास घेत म्हणतो की तन्वी तू म्हणतेस ते खरं आहे बरं का, कसला तरी वास येतोय. इकडे आता तन्वी ही तोंडाला हात लावते तर तन्वीला अजूनच वास येऊ लागतो. तन्वी म्हणते की हो मी सांगत होते ना, आणि आता तर तो वास अजून यायला लागला आणि मला असह्य होतंय. आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते की बरोबर आहे, मला सुद्धा खरा घाण वास येतोय बरं का. तेव्हा आता विचार करत रविराज म्हणतो शेणाचा वास येतोय वाटतं. प्रताप म्हणतो बरोबर आहे, शेणासारखाच वास येतोय. आणि त्यानंतर आता नाकाने वास घेत इकडे प्रताप म्हणतो की पूर्णाजी आता कसला तरी वास येतोय. पूर्णाजी म्हणते की झाडाच्या पाठीमागे जाऊन बघ बरं. तेवढ्यात आता प्रताप झाडाच्या पाठीमागे जातो तर तिथे वास येत असल्याचे आता प्रतापला जाणीव होते. आणि प्रताप पाठीमागे येत म्हणतो की पूर्णाजी त्या झाडाच्या पाठीमागे काहीतरी पडलंय वाटतं शेणासारखं, मी साफ करायला सांगतो. अस्मिता म्हणते की तन्वी आता तेल लावून या तुझ्या मेहंदीला पाणी लाव बरं का, तेव्हा सगळ्यांना कळेल की अर्जुनचं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. आणि त्यानंतर आता संध्याकाळ होताच इकडे सायली तिचा हात कुसुमला दाखवत म्हणते की कुसुमताई कला म्हणाली होती बघ ना, जेवढं नवऱ्याचं पे प्रेम जास्त तेवढी मेहंदी जास्त रंगते आणि बघ माझ्या हातावरची मेहंदी किती रंगली आणि अर्जुनचं नाव सुद्धा किती स्पष्ट दिसतंय. कुसुम म्हणते खरंय तुझं. कुसुम म्हणते की आता सायली तू डायरेक्ट तिथे जा आणि घरातच बसून राहा, कुणालाही आता काहीच ऐकू नकोस कुणाचं आणि कुणाचंही काही न ऐकता तिथेच बसून राहा आणि म्हण म्हणा मी काही इथून आता हलणारच नाही. ती ऐकून आता सायली म्हणते की अगं कुसुमताई असं कसं करता येईल, त्यासाठी मला यांच्याशी बोलायला हवं असे सायली कुसुमला सांगते.
इकडे आता तन्वीने मेहंदीचे तिचे हात धुतल्यानंतर आता तन्वीच्या हातातलं सगळं शेण आता खाली गेलेलं असतं आणि तन्वीच्या हातावर मेहंदीच निघलेली नसते. ते बघून आता पळत पळतच तन्वी खाली येते आणि म्हणते की अस्मिता अगं हे बघ माझ्या हातावर तर मेहंदीच नाही आहे. तेव्हा ते बघून आता पूर्णाची कल्पनाला मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात आता राग येऊन ते सगळं लक्षात येऊन आता ती मेहंदीवाली विद्या तिथून जाऊ लागताच प्रिया म्हणते की ये थांब, आणि जोराने तन्वी विद्यासमोर येऊन जोराने त्या विद्याच्या कानाखाली मारते. त्यानंतर विद्या आता सायलीकडे येते आणि घडलेली सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता सायलीलाही राग आलेला असतो आणि सायली म्हणते की आता तर त्या तन्वीला मी सोडणारच नाही, तिचा आता अति झालंय आणि बघ आता तिला कसा धडा शिकवते ती. असे म्हणत आता सायलीसुद्धा आता सुभेदारांच्या घरी रंगलेल्या मेहंदीचे हात घेऊन निघालेली असते. तेव्हा आता सायली ही तन्वीला आता फाट्यावर मारून कसे अर्जुनसोबत लग्न लावते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.